जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया नऊ मार्च दोन हजार चोवीसचे लासलगाव आणि पारनेर येथील आजचे कांदा मार्केट. मित्रांनो, आजचे कांदा मार्केटमध्ये काय भाव निघाले ते जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला आताच एक लाईक करा. बाजार समिती लासलगाव आवक आलेली तीनशे नगची, त्यापैकी लाल कांदा दोनशे पन्नास नग, उन्हाळ कांदा पन्नास नग. लाल कांद्याला भाव भेटलेला आहे कमीत कमी हजार, सर्वसाधारण एक हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार आठशे एक्क्याण्णव. उन्हाळ कांद्याला आहे स कमीत कमी हजार, सर्वसाधारण एक हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त एक हजार आठशे पंच्याण्णव. असे होते लासलगाव येथील आजचे कांदा मार्केट. बाजार समिती पारनेर दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस वार शनिवार. एकूण कांद्याची आवक आलेली आहे चौदा हजार नव्वद क्विंटलची. लाल कांदा आहे, बाजारभाव आहे किमान तीनशे, कमाल आहे दोन हजार, सर्वसाधारण आहे एक हजार तीनशे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, असे होते आजचे पारनेर येथील लाईव्ह कांदा मार्केट. भेटूया पुढच्या असेच नवीन व्हिडिओमध्ये.